KDMC D/5 ward अंतर्गत आज पुन्हा तीन अनधिकृत धाब्यांवर तोडक कारवाई. कल्याण डोंबिवलीमधील अनधिकृत धाबे यांच्यावर कारवाईचा बडगा सुरू असून आज सकाळपासून तिसगाव नाक्याजवळील एक, चिंचपाडा रोडवरील एक तर कैलाश नगरमधील एका धाब्यावर केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने ड वॉर्ड सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात आणि अतिक्रमण पथकाने तोडक कारवाई केली आहे. नो क्लोजर ओनली बुलडोजर अभियानामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील बहुतेक बांधकाम विभाग उपायुक्त, सहाय्यक आयुक्त ऑन फील्ड काम करत असून मोठ्या संख्येने कल्याण डोंबिवलीमध्ये उशिरा सुरू राहणारे अनधिकृत ऑर्केस्ट्रा बार, मद्यपींचे बनलेले अड्डे, धाबे, अनधिकृत गुटखा, हुक्का फ्लेवर विकणाऱ्या टपऱ्या, उघड्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या हातगाड्या, नागरिकांना चालण्यासाठी मोकळा फुटपाथ असण्यासाठी यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.